मविआचं अंतिम जागा वाटप 17 मार्च नंतर जाहीर केलं जाणार आहे. मविआच्या ट्रायडंटमध्ये झालेल्या बैठकीमध्ये तिढा असणाऱ्या 8 ते 9 जागांवर पुन्हा एकदा चर्चा करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीला या बैठकीमध्ये 4 जागांचा प्रस्ताव देण्यात आलाय. मात्र वंचित बहुजन आघाडीनं अजूनही प्रस्ताव स्वीकारलेला नाहीये. तर दुसरीकडे वंचितकडून ऐनवेळी प्रस्ताव धुडकावला गेला तर मविआनं आपला प्लॅन बी सुद्धा रेडी ठेवलेला आहे. वंचित शिवाय जागा वाटप झालं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 23, काँग्रेस 15 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 10 जागा लढवणार असल्याचं समजतंय.
बघा, महाविकास आघाडीच्या जागेचा जो इश्यू आहे, जवळपास आमच्या 48 जागेंच्या चर्चा मागच्या वेळेसच झालेल्या आहेत आणि आमचे जे काय अजून अलायन्स आहे त्यांच्याशी एकदा चर्चा करून या सगळ्या फायनलाइज केल्या जातात.
सर, वंचितच्या आज पुण्यात बैठक झाली आहे, त्यांनी जे जागा तुम्ही प्रस्ताव दिला ते फेटाळला असं त्याच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
आणि त्यांनी असंही म्हटलंय की 15 जागेचा तिढा जो आहे तो महाविकास आघाडीचा आपापसात आहे तो सुद्धा.
आमच्याकडे कुठलाही तिढा नाही आहे आणि आम्ही बाळासाहेबांनाही इंडिया अलायन्सच्या मीटिंगमध्ये बाळासाहेब पण येणार आहेत, त्यांनी पण स्वीकृती दिलेली आहे.